आमचा तालुका, आमचं मंडळ पूर्णतः बाधित असून आम्हाला 10,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे पैसे आले नाही, आम्हाला कमी पैसे आले. हे जे कमेंट आहेत ह्या हजारो शेतकऱ्यांच्या कमेंट सगळ्यांना मिळत आहेत. सगळ्यांना शेतकऱ्यांना हाच प्रश्न पडलेला आहे की आम्हाला पैसे कशामुळे कमी येत आहेत. राज्य सरकारने तर सांगताना सांगितलं होतं की आम्ही रब्बीच्या पेरणीसाठी 10,000 रुपये प्रति हेक्टरी पैसे देणार आहेत. म्हणजे 1 हेक्टरवाल्याला 10,000, 2 हेक्टरवाल्याला 20,000 आणि 3 हेक्टरवाल्याला 30,000 असे पैसे देणार आहेत. पण ॲक्च्युअलमध्ये शेतकऱ्यांना कोणाला 5,000, कोणाला 4,000, कोणाला 6,500 असे पैसे भेटत आहेत. हे पैसे असे कशामुळे भेटत आहेत याचीच आपण थोडक्यात माहिती बघणार आहेत मित्रांनो. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे राज्य सरकारने पॅकेज जाहीर केलं आणि रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर अशी मदत जाहीर केली 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. आणि मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, 4 तारखेला 4 GR आणि 30 तारखेला 2 GR असे 6 GR आलेले आहेत. ते 6ला 6 GR मी पूर्णतः वाचलेत. बोल्ड त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे ते सगळ्या गोष्टी मी रीड केलेल्या आहेत. आणि त्या GRनुसार मित्रांनो त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपये, म्हणजे GRमध्ये वेगळं आणि ॲक्च्युअलमध्ये वेगळं असा कुठेतरी या सरकारचा म्हणजे उपक्रम चाललेला आहे. तुम्हाला माहिती आहे, म्हणजे आपल्याला जे NDRFचं अनुदान भेटले 2 हेक्टर अधिक 1 हेक्टर असं 3 हेक्टरचं, यामध्ये पण शेतकऱ्यांना, कुठल्याही शेतकऱ्यांना 99% शेतकऱ्यांना 8,500 रुपये प्रति हेक्टर ही नुकसान भरपाई भेटलेलीच नाही आहे. सो मित्रांनो, कुठेतरी सरकारनं 100% आपल्याला फसवलेलं आहे. ॲक्च्युअलमध्ये कृतीमध्ये एक दाखवायचं, GRमध्ये एक दाखवायचं आणि पैसे टाकताना कमी पैसे टाकायचे, हा एकदम एक नंबरचा उपक्रम या सरकारचा चालू आहे. आता महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, हे पैसे कमी का येत आहेत? मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर आपले तलाठी आणि आपले मंडळ अधिकारी जेव्हा आपल्या भागाचा सर्वे करतात, रँडम सर्वे, तेव्हा 5% लोक त्यामध्ये 5% लोकांचा सर्वे करतात आणि त्याप्रमाणे सर्व शेतकऱ्यांचं नुकसान ठरलेलं असतं. म्हणजे कुठल्या भागात 30%, 40%, 50%, 60% असं नुकसान असतं. आणि ज्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्याच प्रमाणात म्हणजे NDRFचे जे प्रस्ताव गेले विभागीय आयुक्तालयाच्या मार्फत राज्य सरकारला, तेच याद्या उचलून, तेच पूर्ण डेटा उचलून रब्बी हंगामाचे पैसे त्यांना राज्य सरकारनं हे पाठवायला सुरुवात केलेली आहे. आता शेतकऱ्यांना हे पैसे पडायला पण सुरुवात झालेली आहे. येत्या 4-5 दिवसात शेतकऱ्यांना सगळ्या हे पैसे पडणार आहेत. कोणीही चिंता करू नका, पैसे पडणारच आहेत. कारण की निधी जो आहे तो वितरित झालेला आहे आणि पूर्ण तालुका लेवलपर्यंत निधी आलेला आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, सरकारनं म्हणजे हे सरकार पूर्णतः खेळ करते शेतकऱ्यांसोबत. म्हणजे NDRFचे जे पैसे आहेत ते पण पूर्ण पैसे दिले नाहीत. रब्बी हंगामासाठी जे प्रॉमिस केलं आहे, जे जे GRमध्ये आहे त्याची पण एक वेगळी यादी सरकारनं बनवायला पाहिजे होती. कारण की हे जे पैसे देतोय तर आपण हे रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी पैसे देतोय, मग त्यामध्ये किती टक्के नुकसान झालं हे लावायची गरजच काय आहे? कारण की देतानाच आपण फक्त 10,000 रुपये देतो शेतकऱ्याला, त्यामध्ये पण काटून छाटून पैसे 5-6 हजार रुपये, 4,000 रुपये, 6,000 रुपये असे पैसे येत आहेत मित्रांनो. सो हा तलाठी मंडळ अधिकारी यांना पाठवलेला प्रस्ताव आहे. त्या प्रस्तावाची पूर्णतः जी जुनी यादी त्याच यादीप्रमाणे राज्य सरकारनं पैसे देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये कुठलाही बदल नाही. त्याचा GR सुद्धा निर्गमित करायला आहे, त्याचा निधी पण निर्गमित झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, यामध्ये आपल्यात आता काही बदल होणार नाही. आपल्याला माहिती आहे हे सरकार कसं आहे, आपल्याला माहिती आहे हे सरकार काय सांगत राहतं, शेतकऱ्यांना खोटी माहिती देतं, करतं एक, बोलतं एक, GR एक वेगळे असतात. सो मित्रांनो, तुम्हाला हीच माहिती द्यायची होती. आपलं जे पूर्वीचं जे नुकसान तलाठी किंवा मंडळ अधिकाऱ्यांना दाखवलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला पैसे येणार आहेत. मग जर आपलं नुकसान 70% असेल, स्कीम समजा एखाद्याचं 2 हेक्टर क्षेत्र आहे, त्याला 11,900 किंवा 12,000 रुपये आले तर त्याला रब्बी हंगामासाठी 70% म्हणजे 7,000 रुपये प्रति हेक्टरनं पैसे येणार आहेत. सो मित्रांनो, तुम्हाला हीच थोडक्यात माहिती द्यायची होती. आता या धोरणाला सरकारच्या आपण काय करू शकतो, पॉवरलेस आहेत मित्रांनो आपण. सो तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओखाली कळवा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, आपला एक प्रयत्न असतो शेतकऱ्यांपर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचवण्याचा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.